लैंगिक संबंध ठेवणं ही मानवाची नैसर्गिक गरज आहे. सेक्स हा कोणत्याही नात्याचा नैसर्गिक आणि इंटिमेट पैलू आहे. मात्र याचे काही फायदे आणि तोटे देखील आहेत. याबाबत फारच कमी प्रमाणात माहिती घेतली जाते. लैंगिक संबंध हा दीर्घकाळापासून जगभरातील अनेक संशोधकांच्या संशोधनाचा विषय आहे. काही संशोधनांमधून सेक्सचे फायदे समोर येत आहेत तर काही संशोधनांमधून भीतीदायक खुलासे होते आहे. ब्रिटनमधील संशोधकांनी पुरुषांच्या सेक्स लाईफबाबत एक धक्कादायक खुलासा केला आहे. संशोधन अहवालातील माहितीनुसार जे लोक सेक्सपासून दूर राहतात त्यांचा लवकर मृत्यू होऊ शकतो. आठवड्यातून एकदा सेक्स करणाऱ्या पुरुषांच्या तुलनेत महिन्यातून एकदाही सेक्स करणाऱ्या पुरुषांना मृत्यूचा धोका जास्त आहे. सेक्स करणं पुरुषांसाठी फायदेशीर आहे. जे पुरुष नियमित सेक्स करतात त्यांना कॅन्सर होण्याचा धोका कमी असतो. ब्रिटिश मेडिकल जर्नलमध्ये हा अहवाल प्रकाशित झाला आहे. जपानमध्ये देखील लैंगिक संबंधांबाबत एक संशोधन झालं आहे. यात असं निदर्शनास आलं की लैंगिकदृष्ट्या महिलांमध्ये रस नसलेल्या मध्यमवयीन आणि ज्येष्ठ पुरुषांना आयुर्मान कमी होण्याचा धोका असतो. जपानमधील यामागाता प्रांतात केलेल्या या सर्वेक्षणात वीस हजार लोकांनी भाग घेतला होता. Yamagata University Faculty of Medicine, School of नर्सिंगमध्ये ब्रेन ट्यूमर एक्सपर्ट असलेले प्रोफेसर काउरी साकुराता हे या संशोधन टीमचे प्रमुख होते. साकुराता म्हणाले, विरुद्ध लिंगाच्या दोन व्यक्ती एकत्र राहिल्यास आणि त्यांनी एकमेकांशी सतत संवाद साधल्यास मानसिकदृष्ट्या निरोगी राहण्यास मदत होते. काही जणांना जगण्याचं कारण शोधण्यातही मदत होऊ शकते. अशाच प्रकारच्या एका संशोधनात लैंगिक स्वारस्यात कमतरता आणि त्याचा मृत्यूशी संबंध यांचा अभ्यास करण्यात आला. अभ्यासात सात शहरांमध्ये राहणाऱ्या चाळीस ते सत्तर वर्षे वयोगटातील वीस हजार व्यक्तींचा समावेश होता. संशोधकांनी त्यांचं सेक्स लाईफ, दिनचर्या आणि मृत्यूचा धोका यांच्यातील संबंधांचा अभ्यास केला. त्यातून असं आढळलं की वीस हजार लोकांपैकी सुमारे सात हजार सातशे पुरुष आणि अकरा हजार पाचशे महिलांना विरुद्ध लिंगाशी संबंध ठेवण्यात स्वारस्य नव्हतं. सुमारे दहा वर्षे चाललेल्या फॉलोअप अभ्यासादरम्यान पाचशे तीन लोक मरण पावले. त्यामध्ये तीनशे छप्पन्न पुरुष आणि एकशे सत्तेचाळीस महिला होत्या. अशाच एका अभ्यासात असं लक्षात आलं की आठवड्यातून किमान एकदा लैंगिक संबंध ठेवणाऱ्या स्त्रियांपेक्षा फारच कमी संबंध ठेवणाऱ्या महिलांना मृत्यूचा धोका सत्तर टक्के जास्त असतो. संशोधकांच्या मते नियमित सेक्समुळे हृदय व कार्डिओव्हास्क्युलर हेल्थ चांगली राहते. सेक्स दरम्यान रिलीज होणारे प्रोलॅक्टिन, एन्डॉर्फिन आणि ऑक्सिटोसिन यांसारखे हॉर्मोन्स शरीरासाठी खूप फायदेशीर असतात.